Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत शिलाई मशीनचं जे शेटल असतं ते शेटल आणि सुई याची सेटिंग कशी करायची. ज्यावेळेस शिलाई मशीनमध्ये दोरा वगैरे अडकतो त्यावेळेस शिलाई मशीनला व्यवस्थित टीप बसत नाही. जर टीप बसत नसेल तर तुम्हाला काय करावं लागतं, शेटल ओपन करावं लागतं आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला मिस्त्रीकडे म्हणजे जे शिलाई मिस्त्री असतात त्यांच्याकडे जाऊनच मिशन रिपेअर करायची अजिबात गरज भासणार नाही. जर तुम्ही ही ट्रिक मी सांगितलेला म्हणजेच ही जी ट्रिक तुम्ही यूज केली आणि अशा रीतीने जर सेटिंग लावून तुम्ही सुई आणि शेटल बसवलं तर तुम्हाला मिस्त्रीकडे जायची अजिबात गरज नाही. तुम्ही प्रत्येक वेळेस ज्यावेळेस दोरा ओपन करून वगैरे म्हणजे दोरा काढून ज्यावेळेस तुम्ही हे करचाल, सेटल ओपन करचाल, खोलचाल, नंतर तुम्हाला बसवताना सुद्धा अगदी सहज आणि सोपं येईल. अशा रीतीने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओमध्ये स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग आपण पाहूया शेटल कसं खोलायचं आणि सुईची आणि सेटलची कशी सेटिंग लावायची. ठीक आहे, चला पाहूया. सुरुवातीला काय करायचं आहे तुम्हाला, हे मिशनची जी रिंग आहे ती रिंग तुम्हाला काढून घ्यायची आहे. म्हणजेच तुम्ही जर मोटर जरी जॉईन केली असेल तरी मोटरचं जी रिंग आहे ती काढून घ्यायची आहे. जर तुमची अशी दोरी असेल तर दोरी पण तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि मशीन तुम्हाला उचलून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला समजेल की शेटल कसं काढायचं. म्हणजे अशा रीतीने तुम्हाला शेटल काढताच येणार नाही. तुम्हाला काय करायचं, जर शेटलमध्ये दोरा अडकलाच ना तर तुम्हाला दोरा वगैरे सगळं काही व्यवस्थित काढून घ्यायचं आणि मशीनला पूर्णपणे खोलायचं आहे म्हटल्यानंतर मशीनी तुम्हाला पूर्ण ओपनच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर आता इथं तुम्ही पाहू शकता अशी मशीन आपल्याला उचलून घ्यायची. त्यानंतर काय करायचं आपल्याला, त्या मशीनला अशा रीतीने वरती ठेवायचं आहे. पाहू शकताय मी मशीन उचलून घेतलेली आहे. आता हे जे आहे हे आहे शेटल. ठीक आहे, तर काय करायचं आपल्याला बॉबिन सुरुवातीला काढून घ्यायचं. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर हे जे आहे हे आहे सेटल. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये दोरा अडकलेला असतो त्यामुळे आपल्या मशीनला टीप व्यवस्थित बसत नाही. म्हणजे ज्यावेळेस कापड आपण मशीन शिलाई करायला सुरुवात करतो अशा वेळेस टीप बसत नाही. तर काय करायचं, हे आपल्याला सेटल पूर्ण ओपन करायचं आणि त्याचं ते साफ करून जर तुम्ही परत बसवला तर मग मात्र तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह झालेला असणार आहे. ठीक आहे, तर काय करायचं आहे, आपल्याला स्क्रू ड्रायव्हर घ्यायचा आहे आणि हे स्क्रू आपल्याला ओपन करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, ठीक आहे एव्हरीवन, आता इथे तुम्ही पाहू शकताय ह्याला धूळ वगैरे बरीचशीच अडकलेली आहे, बारीक असे दोरे अडकलेले आहेत, याच्यामध्ये धूळ बसलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकताय, याच्यामुळे मशीन आपली लोड घेऊ शकते, मशीन व्यवस्थित टिप देत नाही, त्याचबरोबर सारखा सारखा दोरा तुटतो, प्रॉब्लेम याला क्रिएट होतात. मग सुरुवातीला काय करायचं, आपल्याला हे शटल व्यवस्थित काढून घ्यायचं आणि आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ऑइलिंग वगैरे केला असेल तरी पण ऑइल वगैरे येतं आणि ऑइल ते धुळा जो असतो म्हणजे जे धूळ असते ती सगळी ती स्वीकारलेली असते त्या ऑइलने, त्यामुळे मग प्रॉब्लेम येतो मशीन आपली क्रिएट व्हायला किंवा टिप द्यायला. ठीक आहे, तर आता इथं तुम्ही पाहू शकताय एव्हरीवन पाहू शकता हे आहे आपलं सेटल. आता हे आपल्याला काय करायचं आहे, ओपन करायचं आहे आणि साफ करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दोरा वगैरे अडकलेला आहे का, धूळ वगैरे अडकलेली आहे का, ती आपल्याला पाहून घ्यायची आहे. स्क्रू ड्रायव्हर घ्यायचा आणि स्क्रू ड्रायव्हरने आपल्याला हे जे आहे हे स्क्रू ओपन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथं पाहू शकताय तुम्ही अशा रीतीने. आणि त्याची सेटिंग कशी करायची किंवा ते कसं बसवायचं ते पण तुम्हाला अगदी पद्धतशीर शिकून घ्यायचं आहे, तरच आणि तरच तुम्ही सेटिंग व्यवस्थित करू शकाल. आता इथं तुम्ही पाहू शकता याला बरीचशी धूळ वगैरे अडकलेली आहे. मी ऑइलिंग केलेलं आहे त्यामुळे ह्याला तेल वगैरे आलेलं आहे आणि त्या तेलनं धूळ स्वीकारून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी धुळीचा असा हेच बसलेला आहे, थरच बसलेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला आता मी सांगते, तर माझ्या सेटलमध्ये कसं होतंय, दोरा अडकलेला नाही आहे, कारण मला प्रॉब्लेमच टिपेचा येत नाही. मी ते तुमच्यासोबत शेअर का करते, कारण तुम्हाला समजावं. आता मी तुम्हाला सांगते इथं दोरा कुठं अडकलेला असतो. दोरा जो ही लोखंडी चिप आहे याच्यामध्ये असे ज्यावेळेस आपण ठेवतो ना, अशामध्ये तो दोरा इथं अडकलेला असतो किंवा याच्यामध्ये दोरा इथं अडकलेला असतो. किंवा उदाहरणार्थ सांगायचं झालं तर तुम्हाला याच्यामध्ये हा आणि हा जो आहे, हे जो स्टीलचा आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये दोरा असा अडकलेला असतो. आता ते कसं साफ करून घ्यायचं ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. काय करायचं आहे तुम्हाला, हे व्यवस्थितरित्या पूर्ण एक कापड, मऊ किंवा रुमाल याच्या रीतीने तुम्हाला असं व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर ही जी चिप आहे ही पण तुम्हाला साफ करून घ्यायची आहे एव्हरीवन. इथं तुम्ही पाहू शकता एव्हरीवन, ही जी चिप आहे ह्या चिपला असा गंज सुद्धा चढलेला आहे पावसामुळे. त्यामुळे जर तुम्ही नाही साफ केला तर मशीन तुमची परत प्रॉब्लेम देण्याची शक्यता असते. नंतर मशीन जड घेते, मग नंतर तुम्हाला मशीन मिस्त्रीकडे मशीन नेण्याची वेळ येते. मग तसं जर न लाभावं आणि त्यांना उगाच पैसे खर्च करण्यापेक्षा आपण घरातल्या घरात जरी साफसफाई ठेवली ना तर असा प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही पाहू शकताय माझ्या मशीनचं जे सेटल आहे त्याला पूर्ण गंज लागलेला आहे. ठीक आहे, तर आता काय करायचं आहे, आता आपल्याला हे सगळं साफ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बसवायचं आहे. ठीक आहे, बसवताना काय करायचं आहे, हे जे आहे हे आपल्याला अशा रीतीने बसवून घ्यायचं आहे एव्हरीवन. ठीक आहे, ओके. तर एव्हरीवन इथं तुम्ही पाहू शकता मी हे सगळं व्यवस्थितरित्या साफ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जॉईन करायचं आहे. हा जो आहे ह्याच्यामध्ये आपण बॉबिन घालतो, तर हा अशा रीतीने तुम्हाला एक मिनिट अशा रीतीने तुम्हाला बसवून घ्यायचा आहे. ठीक आहे, इथं पाहू शकता हे पेचोपेच बसलेलं आहे, बसतं असं आणि असं हे सर्कलमध्ये फिरत असतं. ठीक आहे, आता काय करायचं आहे, ही जी चिप आहे ती तुम्हाला या दोन्हीमध्ये बसवायची आहे अशी व्यवस्थित. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता असं बसवायचं आहे. त्यानंतर ही जी वरतीची चिप आहे ही तुम्हाला ह्या दोन्ही हे हे आणि हे हे जो तुम्ही पाहू शकता हे आणि हे दोन असे स्क्रू आहेत ना, याच्या दोन्हीच्या मध्ये तुम्हाला असे व्यवस्थित बसवायचं आहे एव्हरीवन. इथं तुम्ही पाहू शकता अशा रीतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर जो हा स्क्रू आहे हा स्क्रू तुम्हाला इथे अटॅच करायचा आहे आणि हा स्क्रू आपल्याला फिट करून घ्यायचा आहे. तर हा फिट झालेला आहे. आता तुम्ही म्हणताल इकडची भाषा नाही, इकडची बाजू नाही आहे, आपण सेटल असं बसवतो. ठीक आहे, आता मी तुम्हाला ते बसवून दाखवते, चला बसवूया. तर हे सेटल आपण साफ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बसवायचं आहे. सुरुवातीला इथं तुम्ही पाहू शकता सुई खालती आलेली आहे, सुई खाली आलेली आहे. ती सुरुवातीला तुम्हाला व्हील फिरवून घेऊन सुई अशी वरती घ्यायची आहे. ठीक आहे, आता काय कसं बसवायचं सेटल आता मी तुम्हाला सांगते. हे जे आहे आतमधलं हे फिरवून घ्यायचं अशा रीतीने, किंवा हे फिरवून घ्यायचं आहे तुम्हाला, हे असं फिरवून घ्यायचं आणि हे जे आहे हे आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे वरती. इथं तुम्ही पाहू शकताय. आणि हे असं व्यवस्थित तुम्हाला बसवायचं आहे. ठीक आहे, इथं पाहू शकताय तुम्ही, असं बसवून घ्यायचं. आता मी तुम्हाला दाखवते सुईची आणि ह्याची कशी व्यवस्थित सेटिंग लागलेली आहे ते. ठीक आहे, आता सुरुवातीला आपण थोडेसे नॉर्मल स्क्रू घेऊया, नाहीतर एक मिनिट मी तुम्हाला दाखवतेच सुई कशी व्यवस्थित येते, हे फिरतं कसं इथे तुम्हाला दाखवते. ठीक आहे, इथं पाहू शकताय इथं या ठिकाणी सुई आलेली आहे दोरा घेण्यासाठी. इथं तुम्ही पाहू शकताय याच्यामध्ये आणि याच्यामध्ये सुई दोरा घेते, म्हणजे ज्यावेळेस बॉबिनमध्ये हा पण दोरा हा असा बॉबिन इथं ठेवलेला असतो, सुई इथून दोरा वरती घेते. आपण स्क्रू लावून घेऊया, मगच तुम्हाला मी दाखवते व्यवस्थित.
आता हे स्क्रू आपल्याला फिट करून घ्यायचे आहेत एव्हरीवन. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी फिट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला सुई अटॅच करून दाखवते, ठीक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय सुई आलेली आहे आणि सुई दोरा घेऊन वरती जाते, ठीक आहे. इथं पाहू शकताय. तर सुईची आणि सेटलची सेटिंग कशी लावायची हे तुमच्या लक्षात आलंच असेल, ठीक आहे एव्हरीवन. अशा रीतीने तुम्हाला अटॅच करायचं आहे. आता मी तुम्हाला बॉबिन पण त्याच्यामध्ये हे करून दाखवते, घालून दाखवते. हे आपला बॉबिन, आपण बॉबिन अटॅच करणार आहोत. बॉबिन अटॅच करण्यासाठी इथं तुम्ही पाहू शकता इथं सुई आपली खालती आहे, ती सुई पहिल्यांदा आपल्याला वरती करून घ्यायची आहे, ठीक आहे. आता सुई वरती करून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता मग बॉबिन आपल्याला बसवायचं आहे एव्हरीवन. इथं पाहू शकताय तुम्ही ह्या खाचेमध्ये आपल्याला बसवायचं आहे एव्हरीवन. असं पकडून घ्यायचं आणि त्यानंतर ह्या खाचेमध्ये बसवायचं, ठीक आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. खरंच खूप टेप्स बाय टेप्स मी तुम्हाला काळजीपूर्वक सांगितलेलं आहे. I hope तुमच्या लक्षात आलं असेल सेटल आणि सुईची कशी सेटिंग लावायची, ठीक आहे. तुमचा 80% प्रॉब्लेम याच्यामुळे सॉल्व्ह झाला असणार, कारण याच्यावरती खूप काही डिपेंड असतं. टीप बसणं म्हणा, दोरा तुटणं, सुई तुटणं, त्याचबरोबर खालची टीप व्यवस्थित न येणं, वरची टीप व्यवस्थित न येणं, ह्यावरती बऱ्याचच ह्या पूर्ण शेटलवरती आणि सुईवरती सर्व काही डिपेंडेड असतं, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ इतकाच. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. चला भेटूया उद्याच्या नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते. त्याचं कारण असं, कारण तुम्ही व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल. आणि भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.